बातमी आहे पालघरमधून. सिडकोच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची. जिल्हा मुख्यालयाच्या इमारतीची कामे टिकाऊ मजबूत बनावी म्हणून पालघर जिल्ह्याची सरकारी जमीन सिडकोला मोठ्या प्रमाणात देऊन सुद्धा पालघरवासियांच्या माथी निकृष्ट बांधकामे करण्याचा प्रकार म्हणजे चोरावर मोर. इमारतीला दोन वर्षे पूर्ण होण्याच्या अगोदरच पालघर जिल्हा परिषदेच्या इमारतीचे दुसऱ्या मजल्यावरील छताचा प्लास्टरचा मोठा भाग कोसळतोय म्हणजे सिडकोचे हे काम गुणवत्ता दर्जाचे झाले आहे का हे यावरून स्पष्ट होत आहे. वाडा भिवंडी रस्त्याबाबत ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करणारे पालकमंत्री रवींद्र चव्हाण पालघर जिल्हा मुख्यालयाच्या निकृष्ट कामाबाबत पर जिल्ह्यातील या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट कधी करणार हा थेट प्रश्न आम्ही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना करत आहोत. प्लास्टरचा काही भाग कोसळल्याने कामानिमित्त आलेले दोन लोक ह्या अपघातातून जेमतेम वाचलेत. सिडकोने जिल्हा मुख्यालयाची केलेली ही कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याचे पुरावे वजा माहिती पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना देऊनही त्यांनी आणि त्यांच्या सुकाणू समितीच्या दुर्लक्षामुळे जिल्हा मुख्यालयातील सर्वच इमारतींचे बांधकाम टाईल्स खाली कोसळू लागले. सिडकोला पालघर कोळगाव येथील दुग्ध विकास विभागाची एकूण चारशे चाळीस हेक्टर जमीन जिल्हा संकुल इमारती उभारणीसाठी अन्य बाबींसाठी देण्यात आली असून त्यापैकी एकशे तीन हेक्टर जमिनीवर सध्या जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषद या तीन प्रमुख विभागाच्या इमारती उभ्या आहेत. या इमारतीच्या उभारणीचा ठेका राज्य शासनाने सिडकोला दिला असला तरी त्यांच्या खासगी ठेकेदारांनी कमी रेटमध्ये हे काम मिळवल्याने कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत जनतेचा वाली यांनी वेळोवेळी वृत्त प्रसिद्ध केले, मात्र त्यांची दखल घेण्याची गरज कधीही राज्य शासन, पालकमंत्री आणि सिडकोला वाटली नव्हती. मात्र काम पूर्ण करून दोन तीन वर्षाचा कालावधी उलटत नाही तोच जिल्हाधिकारी कार्यालयासह जिल्हा परिषदेमधील अनेक भागातील छताचे प्लास्टर, टाईल्स खाली कोसळू लागले. काही ठिकाणी अंतर्गत सजावटीचे साहित्य खाली पडणे अशा घटना घडू लागल्या. एकंदरीत निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत जिल्हाधिकाऱ्यांसह सर्वांना याची माहिती, मात्र कारवाई करायची कोणी? आर्थिक मलिदा सर्वांनीच खालाय. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाचा ठेका प्रकाश कन प्रकाश कन्स्ट्रोवेल नाशिक, पोलीस अधीक्षक कार्यालयाचा इमारतीचा ठेका हर्ष कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड यांना प्रशासकीय इमारत ब इमारतीचा ठेका हर्ष कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड यांना तर प्रशासकीय इमारत अ इमारतीचा ठेका प्रकाश कन्स्ट्रोवेल यांना देण्यात आला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या नियुक्ती नियुक्त सुकाणू समितीद्वारे ह्या कामावर देखरेख ठेवली जात होती. इमारतीचे काम निकृष्ट दर्जाचे बनवले जात असल्याचे अनेक पुरावे सादर करूनही ठेकेदार कुठलीही कारवाई करण्यात न आल्याने जिल्हा संकुलातील सर्व इमारतीमधील निकृष्ट दर्जाचे काम झाल्याच्या घटना घडू लागल्या. त्यामुळे सुकाणू समितीने या निकृष्ट कामाकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. जिल्हा कार्यालयातील चारही इमारतीच्या बांधकामासाठी आलेल्या निवेदनाच्या मूळ किमतीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के कमी दराने ह्या निविदा मंजूर करण्यात आल्याने या इमारतीच्या गुणवत्तेचा दर्जा राखण्यात ठेकेदाराला टक्केवारी देता देता अपयश आल्याची चर्चा सर्वत्र होती.
वाडा भिवंडी रस्त्याच्या कामाबाबत काळ्या यादीत टाकणारे पालकमंत्री नाशिकच्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची घोषणा चालू अधिवेशनात करतील का, असा प्रश्न उपस्थित आम्ही करत आहोत की आमचे पालकमंत्री फक्त बोलाचा भात आणि बोलाचीच कढी अशी म्हण तंतोतंत लागू होते.